मैत्रिणींनो, आज आपण टिफिनसाठी आहे ना कारल्याची भाजी बनवूया. तर कारले मी आहे ना अशी उभी क गोल अशी कटिंग करून घेतलेली आहे. तर त्याच्यावर आहे ना मी अर्ध लिंबू पिळणार आहे. झटपट अशी होणारी टिफिनसाठी भाजी बघूया आपण. हे कारले ना मी संध्याकाळीच आहे ना रात्रीच म्हणजे कटिंग करून ठेवले होते. सकाळी खूप गडबड असते ना आपली, मुलांच्या पाठीमागं धावपळ, नाश्ता, ह्यामुळे मी रात्रीच कटिंग करून ठेवली होती. हे पहा, इथे अर्ध लिंबू पिळलेलं आहे मी याच्यावर. याच्यावर थोडं मीठसुद्धा टाकायचं आहे. आणि हे आहे ना असं चांगलं आहे ना असे एकजीव करून घ्यायचे आणि दहा मिनिट पाच मिनटं आहे ना असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आहे ना कांदा बारीक बारीक कटिंग करून घेऊया आपण. हे पहा मैत्रिणींनो, ते पाच मिनटं पण झालेले आहे आणि आपला कांदा पण कटिंग करून झालेला आहे. तर इथे आहे ना हे पहा, आता याच्यातून आहे ना पिळल्यानंतर असं पाणी निघतं. तर हे कारले ना सगळे पिळून घ्यायचे आहे. इथे पाहू शकता हे पाणी कसं निघलेलं आहे. हे कडवट पाणी निघून जातं, जेणेकरून आहे ना कारलं आपलं आहे ना कडू लागत नाही. आता हे साईडला ठेवते मी. इथे मी आहे ना कारले छानपैकी दोन पाण्याने धुवून घेतलेले आहे. मीठ आणि हे टाकल्यानंतर त्याचा कडवटपणा अजून कमी होतो. तर आता इथे कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यात मी आहे ना कांदा परतायला टाकणार आहे. त्याच्यात थोडेसे आहे ना हळद पावडर ॲड करूया. हळद पावडर ॲड केलेली आहे. आता चवीनुसार मीठ पण ॲड करायचं आहे. कांदा आणि कांद्यामध्ये ना जर हळद आणि मीठ जर टाकलं ना तर लवकर कांदा परततो. तर आता हा कांदा आहे ना आपण आहे ना सोनेरी रंग होईपर्यंत छानपैकी परतून घेऊया. कांदा आहे ना छानपैकी आपला सोनेरी होईपर्यंत परतलेला आहे. आता त्याच्यात आहे ना मी ना एव्हरेस्टचा मीठ मसाला आहे ना तो एक चमचा ॲड करणार आहे. एक चमचा लाल तिखट छानपैकी परतून घ्यायचं आहे. मीठ तर आपण अगोदरच टाकलेलं आहे पण आहे ना. आता याच्यामध्ये आहे ना मसाला आपला छान परतला. आता हे कारले आपण ॲड करणार आहोत. आता कारले पण छान परतून घ्यायचे आणि कमी गॅस ठेवून आहे ना कमी गॅस ठेवायचा आणि त्याच्यावर आहे ना कारले आता झाकण ठेवूया आपण.
झाकण ठेवलेले, आता पाच मिनटं होऊन द्यायचं. आहा, काय कलर आलेला आहे, काय सुंदर अशी आपली भाजी तयार झालेली आहे कारल्याची. पहा, भाजी पण छान शिजलेली आहे. एक पाच मिनिटातच झाकण ठेवून छान शिजते. चवीला पण खूप भन्नाट लागते. याच्यात जर तुम्हाला पाहिजे असेल तर नॉर्मल थोडासा गूळ पण टाकू शकता किंवा साखर, त्याने अजून चव वाढते. पण मला नाही आवडत गूळ म्हणून मी आम्ही नाही टाकत. तर या पद्धतीने तुम्ही ना अशी भाजी बनवा. असे छोट्या छोट्या रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि हो फॉलो करायला विसरू नका. तुमच्या फॉलो केल्याने ना एक मोटिवेशन मिळत असते, तर नक्की फॉलो करा गाईज.